नमस्कार, मी Ujjwala Raskar आज पुन्हा एकदा या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचेच मनापासून स्वागत करते. आणि आज आपण बनवणार आहोत लिंबाचं तिखट गोड असं मस्त चटपटीत लोणचं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी आपण घेतलेले आहेत पिकलेले लिंबू, साधारण 2.5 किलो पिकलेले लिंबू छान स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचे आहेत. हे पहा, अतिशय सुंदर दिसत आहेत, पिवळसर असे आणि पातळ सालीचे लिंबू घ्यायचे आहेत, जेणेकरून लोणचं पटकन तयार होतं. एका लिंबाच्या साधारण 8 फोडी होतात, अगदी अशा एकसारख्या फोडी करून घ्यायच्या आहेत. सध्या लिंबू भरपूर प्रमाणात बाजारातही उपलब्ध आहेत आणि हे बघू शकता तुम्ही, छान अगदी रसरशीत लिंबू आता आपल्याला मिळू शकतात. तर या पद्धतीने व्यवस्थित एकसारखे काप करून सर्व लिंबाच्या फोडी करून घेऊयात. आता या लिंबाच्या फोडी सर्व तयार करून झाल्या की त्यानंतर यामधले आपल्याला बी काढून घ्यायचे आहेत. बी काढताना काळजीपूर्वक बी काढून घ्या, कारण बी जर या लोणच्यामध्ये राहिलं तर लोणचं कडवट लागू शकतं. तर बी व्यवस्थित काळजीनं काढून घेऊयात. आता सर्व फोडी तयार करून झालेल्या आहेत आणि वजन करून बघायचे आहेत. हे बघा, साधारण 2.5 किलो लिंबू होते आणि ह्या लिंबाच्या फोडी तयार झालेल्या आहेत. यामध्ये आपल्याला मीठ 3 ते 4 चमचे घालून घ्यायचं आहे आणि यानंतर साधारण 1 चमचा हळद घालायची आहे. तर हळद आणि मीठ घालून आपल्याला या लिंबाच्या फोडी रात्रभर अशाच ठेवायच्या आहेत. हे सर्व मीठ आणि हळद व्यवस्थित लिंबामध्ये मिक्स करून घेऊयात. अतिशय सुंदर ही लिंबाच्या लोणच्याची रेसिपी आहे. तुम्ही अजूनही जर कधी केलं नसेल तर नक्की करून पहा. हे छान अगदी हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यानंतर हे व्यवस्थित आपल्याला झाकून ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी उघडून बघूयात. यामध्ये मस्त छान लिंबाच्या फोडी बघू शकतात. अगदी यातलं सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर हे मिठाचं आणि हळदीचं पाणी आपल्याला वापरायचं नाही, हे काढून घ्यायचं आहे. जितकं निघेल तितकं सर्व पाणी काढून घेऊयात. यानंतर कुकरच्या भांड्यामध्ये या सर्व लिंबाच्या फोडी आपण काढून घेणार आहोत. जास्त प्रमाणामध्ये आपण लोणचं करणार असेल तर 2 लॉटमध्ये हे व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 2 वेगवेगळ्या भांड्यांमध्ये थोडं थोडं करून. हे पहा, आता कुकरच्या दोन्ही डब्यांमध्ये हे लोणचं घालून घेतलेलं आहे. हे डब्बे आता असेच आपल्याला कुकरमध्ये ठेवायचे आहेत. कुकरमध्ये सर्वात प्रथम थोडंसं पाणी घालून घेऊयात.
आणि त्यावर हे एकावर एक 2 डब्बे ठेवायचे आहेत. कुकरचं झाकण लावूयात आणि आता कुकरला आपल्याला साधारण 7 ते 8 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. 8 शिट्ट्यांनंतरच हे लिंबू अगदी छान सॉफ्ट असं शिजलं जातं. तर 8 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आता गॅस बंद करूयात आणि कुकर थंड झाल्यानंतर उघडून बघूयात. अगदी छान असे मौसूत हे लिंबू शिजून तयार झालेले आहेत. हे पहा. चला तर आता या लिंबाच्या फोडी आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत आणि एका मोठ्या भांड्यामध्ये सर्व लिंबाच्या फोडी काढून घेतलेल्या आहेत. सर्व व्यवस्थित सेपरेट करून घेऊयात. अगदी हलक्या हातानं छान हे सर्व सेपरेट करून घेऊयात. आणि याच्यानंतर आपल्याला लागणार आहे साखर. तर साधारण आपण जितके लिंबू घेतलेले आहेत तितकी साखर वापरली जाते. तर सर्वात प्रथम ही 1 किलो साखर घेतलेली आहे
आणि अजून 1 किलो साखर घेऊया, म्हणजे मी 2 किलो साखर इथे वापरलेली आहे.
तुम्हाला जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लिंबाचं लोणचं नसेल बनवायचं तर तुम्ही जितके लिंबू घेतलेले आहेत तितकंच साखरेचं प्रमाण ठेवायचं आहे. आता लिंबामध्ये साखर व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. यानंतर आपल्याला लागणार आहे लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर मी 20 ग्राम घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. तिखट आवडत असेल तर साधारण 30 ग्रामपर्यंत तिखट तुम्ही वापरू शकता. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साखर यामध्ये विरघळली जाईल. साखर पूर्ण विरघळेपर्यंत हे आपल्याला असंच ठेवायचं आहे. आता आपण गॅस सुरू करूयात आणि गॅसवर ही कढई ठेवूयात. कंटिन्युअस हलवत हे लोणचं आता आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनिट लागू शकतात हे लोणचं शिजण्यासाठी. कंटिन्युअस हलवत राहायचं आहे, नाहीतर साखर खाली लागू शकते. तर बघू शकता तुम्ही, यानंतर अगदी असा छान एकतारी पाक तयार झालेला आहे आणि एकतारी पाक तयार झाला की गॅस बंद करूयात आणि लोणचं थंड करून घेऊयात. मस्त चटपटीत असं लोणचं तयार झालेलं आहे. हे लोणचं आपण उपवासालाही खाऊ शकतो आणि अशा पद्धतीचं लोणचं आपण रोज आपल्या आहारामध्ये, जेवणामध्ये वापरूयात. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आजचं हे चटपटीत लोणचं बनवलेलं आहे माझ्या आईनं, तर आईला मनापासून धन्यवाद. भेटूयात परत अशाच छान छान रेसिपींसोबत. Thank you.